नमस्कार, तुम्ही पाहत आहात जनसंवाद समाचार. कळंब कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती माजी नगराध्यक्ष शिवाजी आप्पा कापसे यांच्या पुढाकाराने रस्त्याच्या सुधारणेसाठी सिमेंट रस्त्याचे काम जलद गतीने सुरू. यासंदर्भात महत्त्वाची बातमी आमचे उपसंपादक रशीद शेख यांनी घेतलेला ग्राउंड रिपोर्ट पहा सविस्तर बातमीपत्रात. कळंब तालुक्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती व माजी नगराध्यक्ष श्री शिवाजी आप्पा कापसे यांच्या पुढाकाराने बाजार समिती परिसरातील लहान रस्त्यांच्या सुधारण्यासाठी सिमेंट रस्त्याचे काम जलद गतीने सुरू करण्यात आले आहे. या कामामुळे बाजार समितीतील शेतकऱ्यांना आणि सामान्य नागरिकांना प्रवासात मोठा आराम मिळणार आहे. या अंतर्गत सिमेंट रस्त्याला मजबूत पीक सामग्री वापरून दर्जेदार बांधकामाच्या पद्धतीनुसार काम केले जात असून मार्केट कमिटीच्या उत्पन्नातून हे काम सुरू आहे. शिवाजी कापसे यांनी या कामाचे नियमित देखरेख करत असून कामगिरीच्या गुणवत्तेसाठी प्रत्येक टप्प्यावर तपासणी केली जात आहे. स्थानिक ग्रामस्थांनी या उपक्रमाचे कौतुक केले असून हा रस्ता तयार झाल्यानंतर शेतकरी, मालवाहतूक आणि सामान्य लोकांचे बाजारात जाणे येणे सोपे होईल. आगामी काही दिवसात रस्ता पूर्ण होण्याची शक्यता असून यानंतर उद्घाटनासाठी स्थानिक नेत्यांची सह उपस्थित असून योजना अंमलात येईल असा अंदाज व्यक्त केला जात आहे.